निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये काल शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची खूप महत्त्वपूर्ण संधी मला सन्माननीय शिंदे साहेबांनी दिली. निश्चितपणानं खूप अभिमान वाटतोय. सन्मान झालेला, त्या सन्मानाच्या प्रती एका बाजूला नेतृत्वाविषयी खूप आदरभाव व्यक्त करत असताना जी जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीला अत्यंत साजेल शोभेल असं काम करणं आणि या राज्याच्या विकासामध्ये जी जबाबदारी असेल त्याच्या माध्यमातून निश्चितपणाने योगदान देण्याच्या दृष्टीनं खूप चांगलं काम करण्याचा संकल्प करून आपण काम करू.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.